किरकोळ वादात एकाने आपले चारचाकी वाहन जोरात चालवून एकाच कुटुंबातील सहा जणांच्या अंगावर घेऊन गेला. यात तिघांचा रुग्णालयात मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती पसरताच आरोपी चालकाने घटनास्थळी वाहन सोडून जंगलात पळून गेला. या घटनेचे गांभीर्य पाहता खल्लार पोलीससह दर्यापूर पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. या घटनेतील मुख्य आरोपीला अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पथकाने वीस डिसेंबरच्या सकाळी कोकर्डा शेतशिवारातून ताब्यात घेतले.
शिल्लक वादातून मनात राग घेऊन एकाने भरधाव वाहन चालवून एकाच कुटुंबातील तिघांना ठार करून अन्य तिघांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना एकोणवीस डिसेंबरच्या रात्री अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात घडली. या घटनेमुळे दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात एकच खळबळ उडाली. नाचोना गावात राहणारे सदतीस वर्षीय किशोर शामराव अंभोरे सायंकाळी स्वतःचे चिकनचे दुकान बंद करून घरी जात असताना त्यांच्या शेजारीच राहणारे बत्तीस वर्षीय आरोपी चंदन राधेश्याम गुजर यांनी कुत्र्याने माझी कोंबडी पकडली, यावर कुत्रं पाळीव नाही, त्याबद्दल मला माहीत नसल्याचे सांगून तेथून घरी निघाले. याचवेळी आरोपीने शिवीगाळ केल्याने फिर्यादीने त्याला थापड मारल्याने आरोपी चंदनचे वडील राधेश्याम गोविंद गुजर यांना दिसताच त्यांनी कुऱ्हाड काढून फिर्यादीच्या अंगावर धावले. हीच माहिती फिर्यादीच्या कुटुंबाला कळताच त्यांनी धाव घेऊन वाद मिटवून आपापल्या घरी जाण्यास सांगितले. मात्र आरोपी चंदन गुजरच्या मनात राग असल्याचे त्याने घरी जाऊन आपली एम एच डी ई चौऱ्याहत्तर एकसष्ट क्रमांकाचे चारचाकी वाहन जोरदार चालवीत फिर्यादीचे वडील शामराव अंबोरे, आई अनुसया यांच्या अंगावर नेली. त्याचवेळी त्यांना उचलण्यासाठी फिर्यादीचा भाऊ उमेश अंबोरे, वहिनी शारदा व बहीण सुमित्रा चव्हाण व शेजारी राहणाऱ्या अनारकली गुजर गेल्या असता त्यांच्या अंगावरून सुद्धा जोरदार वाहन नेऊन आरोपीचे संतुलन बिघडल्याने वाहन खड्ड्यात गेल्याने आरोपीने तात्काळ जंगलात पोबारा केला. या घटनेत अनुसया अंभोरे वय सदुसष्ट, शामराव अंभोरे वय सत्तर आणि अनारकली गुजर वय त्रेचाळीस यांचा मृत्यू झाला, तर तिघांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती पसरताच गावात एकच खळबळ उडाली. तर घटनास्थळी खल्लार पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन फिर्यादीची तक्रारीवरून खुनाचा प्रयत्न आणि खून अंतर्गत गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात रवाना झाले. घटना संवेदनशील असल्याने पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साडी यांनी घटनास्थळ गाठून माहिती घेतली. गावात क्यू आर टी पथक खल्लारसह दर्यापूर पोलीस तैनात झाले. घटनेची गांभीर्य पाहता पोलीस पथक वेगवेगळ्या दिशेने आरोपीच्या तपासात लागले. या प्रकरणात आधीच साठ वर्षीय आरोपी राधेश्याम गोविंद गुजर याला पोलिसांनी ताब्यात घेतले, तर वीस डिसेंबरला सकाळी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने बत्तीस वर्षीय आरोपी चंदन राधेश्याम गुजर खल्लार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
अ, दर्यापूर तालुक्यामध्ये काल खल्लार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, साडेआठच्या रात्री सुमारास दोन कुटुंबामध्ये वाद झाला. त्याम त्यापैकी फिर्यादी किशोर अंबोरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये I P C कलम तीनशे दोन, तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस, एकशे पस्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादी व आरोपी एकमेकाच्या शेजारीच राहत होते. तर कोंबडी त्यांच्या कुत्र्यानं का खाल्ली ह्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींच्यात वाद झाला. मग आरोपीनं त्याच्या जवळची असलेली फोर व्हीलर भरधाव वेगाने जोरात चालवून जे फिर्यादीचे आई वडील आणि अजून एक महिला आहे त्यांच्या अंगावरती घातली. त्या प्रकरणामध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला आणि तीन लोक जखमी आहेत. सध्या त्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटक आहेत खल्लार पोलीस स्टेशनला.
आरोपीची नावं काय आहेत सर?
आरोपींचे नावं चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर असे आहेत.